श्रीकृष्ण यांच्या जयंतीला उपवासाच्या दिवशी काय करावं आणि काय करू नये ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा दिवस हा भगवान कृष्णांच्या पूजेसाठी महत्त्वाचा आहे. या दिवशी भक्त हे उपवास करतात आणि कृष्ण जन्मोत्सव हा अगदी आनंदाने साजरा करत असतात. कृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा 15 ऑगस्टला आहे, तर काही ठिकाणी जन्माष्टमी ही 16 ऑगस्टला साजरी करणार आहेत. तर या दिवशी काय करायचं आहे, जे भगवान कृष्णांची अगदी मनोभावे पूजा करतात तर त्यांना भगवान कृष्णांचा आशीर्वाद सुद्धा मिळतो. जन्माष्टमीचा उपवास करताना काही खास नियम पाळणं हे गरजेचं आहे. तर जन्माष्टमीचा उपवास करताना कोणते नियम पाळावेत, तर जर का तुम्ही नियम नाही पाळले तर याचे पुण्य हे तुम्हाला मिळत नाही. तर त्याच्यामुळेच कृष्ण जन्माष्टमीच्या उपवासाचे काही महत्त्वाचे नियम आहेत, ते तुम्हाला पाळायचे आहेत. अष्टमी तिथी दरम्यान ब्रह्मचर्य हे पाळायचं आहे. उपवास करताना झोपणं हे तुम्हाला टाळायचं आहे. त्याच्यानंतर श्रीकृष्ण यांच्या उपवासात अन्न आणि मीठ खाण्यामध्ये मनाई आहे. तर मांसाहारी पदार्थ आणि मांस किंवा दारू पिणं यासारख्या गोष्टी ह्या करायच्या नाहीत. भगवान श्रीकृष्ण जयंती यांच्या उपवासामध्ये तुम्ही फळं, दूध, दही, साबुदाणा, रताळे, मखाना, नारळ पाणी आणि सुकामेवा हा खाऊन उपवास करू शकता. भगवान श्रीकृष्णांच्या जन्मानंतर रात्री 12 वाजता जन्माष्टमीचं व्रत हे संपत आहे, म्हणून सूर्योदयापर्यंत हा उपवास ठेवायचा आणि श्रीकृष्ण जयंतीच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी भगवान श्रीकृष्णांची पूजासुद्धा करायची आहे. पूजेदरम्यान भगवान श्रीकृष्णांना अर्पण केलेल्या वस्तू प्रसादाच्या स्वरूपामध्ये तुम्ही खाऊ शकता आणि मग नंतर तुम्ही उपवाससुद्धा सोडू शकता. उपवास करताना रागावायचं नाही. त्याच्यानंतर ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत तर त्या नकारात्मक गोष्टींपासून तुम्हाला लांब राहायचं आहे. उपवासाच्या दिवशी केस, नख आणि दाढी कापायची नाही. उपवास सोडण्यापूर्वी दान किंवा गोसेवा करायची आहे, तर त्याच्यामुळे पुण्य हे मिळतं. तर उपवास सोडण्यापूर्वी हे तुम्ही दान नक्की करा. तुमच्या ऐपतीप्रमाणे जमल तेवढं, तुम्हाला जमेल तेवढं आणि तितकं तुम्ही कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी दान करा आणि त्याच्यानंतर गोसेवासुद्धा करा. श्रीकृष्ण जयंतीच्या दिवशी काळे कपडे घालू नका किंवा कोणत्याही काळ्या वस्तू आहेत त्या काळ्या वस्तूंचा वापर हा करू नका.
उपवास सोडल्यानंतर आपल्या घरामधील वडीलधाऱ्यांचा आणि गुरूंचा आशीर्वाद हा नक्की घ्या. कृष्ण जन्माष्टमी पूजेचा मुहूर्त. पूजेचा मुहूर्त हा शुभ मुहूर्त 16 ऑगस्टच्या मध्यरात्री 12 वाजून 4 मिनिटांपासून ते 12 वाजून 47 मिनिटांपर्यंत आहे. तर असा एकूण एकंदरीत 43 मिनिटांचा हा वेळ आहे. तर यावेळी मध्यरात्रीचा क्षण हा 12 वाजून 26 मिनिटांनी, तर चंद्रोदय रात्री हा 10 वाजून 46 मिनिटांनी होईल. आणि रोहिणी नक्षत्राची वेळ ही यंदा 17 ऑगस्टच्या पहाटे 4 वाजून 38 मिनिटांनी सुरू होऊन 18 ऑगस्टच्या पहाटे 3 वाजून 17 मिनिटांनी संपणार आहे. तर काही भक्त आहेत ते अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्राच्या संयोगानुसार सुद्धा उपवास करतात. जन्माष्टमीच्या रात्री 12 वाजता श्रीकृष्ण किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला पंचामृताने स्नान घालायचं आहे. शक्य असल्यास शंखाद्वारे सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. स्नानानंतर नवीन वस्त्र परिधान करायचे आहेत. चंदनाचा टिळक लावायचा आहे. सुगंधी द्रव्य, मोरपंख, बासरी आणि तुळशीची पाने यांनी मूर्तीचा शृंगार करायचा आहे. त्याच्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीला पाळण्यामध्ये ठेवून पाळणा गीते गात झुलवायचं आहे आणि नैवेद्य म्हणून त्यांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. लोणी, साखर, पंजिरी, फळं, मिठाई आणि तुळशीची पानं ही अर्पण करायची आहेत. त्यानंतर पूजा पूर्ण झाल्यानंतर भगवान श्रीकृष्णांची आरती करून हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्रांचा जप करायचा आहे. जर उपवास केला असेल तर उपवास केल्यास प्रसाद हा ग्रहण करून मगच व्रत हे तुम्हाला सोडायचं आहे. अशा पद्धतीने कृष्ण जन्माष्टमी ही तुम्हाला साजरी करायची आहे. आणि उपवासाच्या दिवशी हे काही नियम आहेत, तर ते नियम पाळूनच उपवास करायचा आहे. ताईंनो आणि दादांनो, व्हिडिओमधील माहिती जर का माहितीपूर्ण वाटली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जाता जाता श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.